आता एक मोठी बातमी समोर येते. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील पुतळा दुर्घटनेप्रकरणी आरोपी चेतन पाटीलला अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्याला मालवण कोर्टात हजर केलं जाणार आहे. दरम्यान चेतन पाटीलच्या पोलीस कोठडीची मागणी केली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवताना चेतन पाटील यांना चबुतऱ्याचं स्ट्रक्चरल डिझाईन केलं होतं. मात्र पुतळा कोसळल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर एफ I R दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. पुतळा कोसळल्याच्या घटनेनंतर चेतन पाटील याची कसून चौकशी केली जाते. दरम्यान चेतन पाटील यांना सर्व आरोप फेटाळून लावले. मी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी उभारण्यात आलेल्या चबुतऱ्याचं स्ट्रक्चरल डिझाईन करून दिलं होतं. संपूर्ण पुतळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं नाही असं त्यानं म्हटलंय. त्यामुळे त्याच्या आणखी काय गोष्टी समोर येतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. येत्या सोमवारी अंधेरी जोगेश्वरी परिसरात बारा तासांसाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. वेरावली जलाशय येथे नऊशे मिलीमीटर व्यासाच्या वाहिनीवरील झडपा बदलण्याच्या कामामुळे पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. सोमवारी दोन सप्टेंबरला मध्यरात्री एक वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत हाती हे काम घेण्यात येणार आहे. तर बारा तासांच्या कालावधीमध्ये म्हणजेच सोमवारी पहाटेपासून दुपारपर्यंत पालिकेच्या के पूर्व आणि के पश्चिम या विभागातील काही परिसरांमध्ये पाणीपुरवठा बंद असेल. तर के पूर्व विभागातील काही विभागात कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे आणि त्यामुळे अंधेरी आणि जोगेश्वरी भागातील पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार आहे. जायकवाडीच्या नाथसागर धरणाची परिस्थिती जुलै महिन्यात अगदी मृतसाठ्यात जाण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र ऑगस्ट महिन्यात नाशिकसह धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाल्यानं मोठ्या प्रमाणावर आवक वाढली आणि यामुळे धरणाचा पाणीसाठा शुक्रवारी पंच्याहत्तर पूर्णांक नऊ टक्क्यांवर पोहोचलाय. दरम्यान वाढती आवक लक्षात घेऊन शून्य टक्के पाणी असलेल्या माजलगाव धरणात उजव्या कालव्यातून दुपारी एक वाजता शंभर क्युसेक विसर्ग करण्यात आल्याची माहिती आहे. महानगरपालिकेच्या अखत्यारीतील सर्व रुग्णालय आणि दवाखान्यात आरोग्य सेवा आणखी सुलभतेनं मिळण्यासाठी आता आरोग्य व्यवस्थापन माहिती प्रणाली अर्थात हॉस्पिटल मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टमचा वापर करण्यात येणार आहे आणि या प्रणालीमुळे नागरिकांना अधिक डिजिटल पद्धतीनं वैद्यकीय सेवेचा लाभ घेता येणार आहे. ठाणे जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण भागातील रुग्णालय देखील काट टाकणार आहेत. ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालयातील बेडची संख्या वाढवण्यात येणार आहे. त्यानुसार याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला असून लवकरच त्याला मंजुरी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होते आहे. मध्य रेल्वेवर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक कालावधीमध्ये माटुंगा मुलुंड स्थानकादरम्यान धीम्या मार्गावरील लोकल जलद मार्गावर वळवण्यात येतील. तर सीएसएमटी पनवेल बेलापूर वाशीला जाणाऱ्या अप आणि डाऊन हार्बर मार्गावरील लोकल सेवा रद्द करण्यात येणार आहे. या कालावधीमध्ये सीएसएमटी कुर्ला आणि पनवेल वाशी या दरम्यान विशेष लोकल धावतील. पावसाळी हंगामात गेल्या तीन महिन्यांपासून बंद असलेली रेवस भाऊचा धक्का या सागरी जलमार्गावरील बोट सेवा एक सप्टेंबरपासून सुरू करण्यात येणार आहे. तसंच उरण भाऊचा धक्का दरम्यान वाढवण्यात आलेल्या तिकीट दरात पंधरा रुपयांची कपात केली आहे. यामुळे गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना दिलासा मिळणार आहे.
वीज बिलाच्या थकबाकीमुळे कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील अडतीस लाख ग्राहकांसाठी महावितरणाची अभय योजना अंमलात येणार आहे. या योजनेमध्ये ग्राहकांना बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ करण्यात येणार आहेत. ठाण्यात गेल्या चार ते पाच वर्षांपासून आरटीईची एकशे बावन्न कोटींची रक्कम थकीत आहे आणि यावर्षी आरटीई प्रवेशामध्ये करण्यात आलेल्या बदलामुळे झालेला गोंधळ तसंच सरकार आणि संस्था चालकांमध्ये भरडला गेलेला गरजू विद्यार्थी यामुळे आरटीई प्रवेशाचा पुरताच बोजवारा उडालाय. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष वैद्यकीय अभ्यासक्रमाची पहिली प्रवेश यादी एकतीस ऑगस्ट रोजी जाहीर करणार आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी अर्ज नोंदणी केलेल्यांपैकी एकोणचाळीस हजार दोनशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी एमबीबीएस आणि बीडीएस या अभ्यासक्रमांसाठी महाविद्यालयांचा पसंतीक्रम भरलाय. केईएम रुग्णालय आणि सखी चार चौघी या बिगर सरकारी संस्थेनं संयुक्तरित्या तृतीयपंथीयांसाठी विशेष बाह्यरुग्ण विभाग सुरू केलाय. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून दर शनिवारी दुपारी तीन वाजता हा विभाग कार्यरत असेल. गणेश मूर्तींच्या मिरवणुकीपुढे यंदाही तेरा धोकादायक पुलांचं विघ्न आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावरील तेरा पूल धोकादायक असून काही पुलांच्या दुरुस्तीची कामं सुरू आहेत. शिवाय काही पुलांची कामं पावसाळ्यानंतर सुरू करण्यात येणार असल्यामुळे गणेश भक्तांनी गणेश मूर्तींच्या आगमन विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान या पुलावरून जाताना काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. गणेशोत्सव अवघ्या आठ दिवसांवर आलेला असताना तब्बल अठ्ठेचाळीस पूर्णांक सदुसष्ट टक्के म्हणजे एक हजार तीनशे बावीस मंडळांना मुंबई महापालिकेकडून मंडप परवाना मिळू शकलेला नाही. मात्र गणेशोत्सव जवळ आल्यामुळे यापैकी बहुतांश मंडळांनी विनापरवाना मंडप उभारून सजावट सुरू केली आहे, तर काही मंडळांनी उंच गणेश मूर्ती मंडपस्थळी विराजमान करून सजावट सुरू केलेली आहे. नाशिकमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये प्रखर दिव्यांच्या लेझर किरणांमुळे काही भक्तांच्या डोळ्यांना इजा झाल्याचं गेल्या वर्षी उघड झाल्यानं यंदाच्या गणेशोत्सवात या दिव्यांना पूर्णतः प्रतिबंध करण्याचे शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्री दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत नाशिक महानगर गणेशोत्सव मंडळानं मान्य केलंय. गणेश मंडळांना ध्वनी प्रदूषणासंबंधीच्या नियमांचं पालन करून डीजे उभारण्यास मुभा देण्यात आली आहे. तसंच महापालिकेकडून आकारल्या जाणाऱ्या मंडप शुल्कात आणि परवानगी शुल्कात सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आलाय.